अशा माध्यमातून या ठिकाणी आजचे शक्ती प्रदर्शन, ते शक्ती प्रदर्शन या ठिकाणी तुम्ही बघू शकताय की अशा पद्धतीने या ठिकाणी फॉर्म भरण्यासाठी आलेले आहेत.
एकनाथजी शिंदे साहेब दाढीवाले त्या ठिकाणी बसलेत, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री भरत शेठ गोगावले तिकडे आहेत, उदय सामंत साहेब आहेत, अतिशय या ठिकाणी प्रतापजी सरनाईक साहेब आहेत, आमदार इथं इकडं ह्याचा आपला लोणावळ्याचा खाली घाट सुद्धा उतरू देत नाहीत असं आमदार साहेबांनी 10 वेळा सांगितलंय. आणि ह्या ठिकाणी आमदार साहेबांना असताना आमच्याबरोबर आम्हाला कोण त्या ठिकाणी दबाव टाकणार आहे? 2019ला त्या ठिकाणी विधानसभेला मी तालुका प्रमुख असताना अनगर व अनगर बारावाड्यात जाऊन 15 दिवस प्रचार केला. त्यावेळेस बरीचशीच मंडळी यात नव्हती. त्या ठिकाणी तालुका प्रमुख झाल्या झाल्या पहिल्यांदा खंडोबाच्या वाडीत शाखा ओपन करण्याचं काम ह्या चरणराज चवरेने केलं. ही सर्वसामान्य गोरगरीब जनता घेऊन, माझे शिवसैनिक घेऊन त्या ठिकाणी आपण शाखा ओपन केली. आम्हाला कशाची सुद्धा भीती नाही. कधी तर मरायचं आहे, काचत जर ठुलं तर मरणारच आहे. काचत कुजून मारण्यापेक्षा लढून मरू म्हणून आम्ही मैदानात आहे आणि आम्हाला मरण्याची भीती नाही. असं बी मेलेतीच ना, कसं प्रत्येक जणाला मरण आहेच ना, आम्हाला बी मरण आहे, त्यांना बी मरण आहे.
दादांना राहिले काहीतरी बोलायचं.
चालेल.